Gharoghari matichya chuli मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की जानकी आता देवासमोर बसलेली असते आणि देवासमोर हात जोडून ती देवाला म्हणत असते की काही झालं तरी देव बाप्पा, आज माझ्या घरावर जे काही संकट आलेलं आहे तिथून माझ्या या घराची सुटका कर. म्हणजेच आमच्या घरात घुसू पाहणाऱ्या त्या बाईपासून आम्हाला काही झालं तरीसुद्धा लांब कर, कारण ती बाई आम्हाला माहिती आहे की पार्वती नाही आहे, पण ती काही झालं तरी या घरात घुसू पाहते, पण ती नेमकी पार्वती नाही आहे हे लवकरात लवकर सगळ्यांसमोर घेऊन ये देवा, असं देखील आता रडतच ती बोलत असते. आणि पुढे आता आपल्याला पाहायला मिळतं की जानकी जी असते ती पुढे येऊन आता सुमित्राचा आशीर्वाद घेत असते आणि ज्या वेळेला सुमित्राचा आशीर्वाद ती घ्यायला जाते तितक्यातच तिथे आता पार्वती येते आणि पार्वती सुमित्राला बाजूला हकलते आणि त्यानंतर ज्या वाकलेल्या जानकीच्या समोर आता पार्वती उभी राहते आणि पार्वती सांगत असते की आजपासून तू माझे पाय पडायचे, कारण मी तुझी सासू आहे, म्हणजे मी तुझी आई आहे आणि या घरावर हक्क माझा आहे आणि तूच मला म्हणाली होतीस की मी तुम्हाला हक्क मिळवून देईन, तर आजपासून त्याची सुरुवात झालेली आहे, त्यामुळे गुपचूपपणे तू आता माझ्या पाया पड, असं देखील आता जानकीला ती सांगत असते. तर सुमित्राला या सगळ्याचा खूप मोठा धक्का बसतो आणि सुमित्रा जी असते ती मात्र आता तिकडे असणाऱ्या डायनिंग टेबलवर जाऊन बसते आणि त्याच वेळेला आता तिला खूप जास्त दुःख झालेलं असतं, कारण जे काही होत होतं ते एकदमच बेकार होत होतं. त्यामुळे आता तिला कळत नसतं की काय करू. इकडे मात्र जानकीला पार्वतीच्या या वागण्याचा प्रचंड राग येत असतो. तेवढ्यातच तिथे आता ओवी आलेली असते आणि तिला सुमित्राकडे जायचं असतं. सुमित्राला ती म्हणत असते की आजी, ए आजी, तुला काहीतरी सांगायचं आहे, असं बोलून आलेलीच असताना पार्वती ते ओवीला थांबवते आणि म्हणत असते की तू कोणाला आजी बोलतेस, ती तुझी आजी नाही आहे, मी तुझी आजी आहे, असं देखील आता ती सांगू लागते. त्यावर मात्र आता ओवी सांगत असते की तुम्ही माझी आजी नाही आहात, माझी आजी तर ती आहे, तुम्ही नाही आहात, मला सोडा, तुम्ही कोण आहात मला माहीत नाही. त्याच वेळेला आता ओवीला ती ओळख करून देत म्हणत असते की मला माहिती आहे तू खरंच खूप गोड आहेस आणि म्हटल्याप्रमाणेच आहेस ग. मी ऋषिकेशच्या तोंडून ऐकलं होतंस, मी ना तुझी आता सख्खी आजी आहे आणि ती बसली आहे ना ती सावत्र आजी आहे, असं बोलून आता ओवीला बऱ्याच गोष्टी पार्वती शिकवत असते आणि या सगळ्याचा खूप जास्त राग जो आहे तो आता आलेला असतो तो म्हणजे जानकीला. कारण या घरामध्ये सावत्र आणि परक यामध्ये आता बरेच गोष्टी ज्या आहेत त्या सुरू असतात आणि त्यामुळेच आता खूप जास्त संताप जो आहे तो जानकीला आलेला असतो. म्हणूनच जानकी विचार करते की या घरात नेमकं चाललंय तरी काय. तर तरीसुद्धा जानकी आता खूप जास्त ओरडू लागते आणि म्हणत असते की तुम्ही ओवीला काही पण सांगून मनात काही भरवू नका, प्लीज मी तुम्हाला आधीच सांगते, असं बोलून ती आता ओ तिकडे असणाऱ्या त्या पार्वतीला शांत राहायला सांगत असते. पण आता पार्वती कसली शांत राहते, पार्वतीला काही झालं तरीसुद्धा या घरात स्वतःचं वर्चस्व प्रस्थापित करायचं आहे आणि त्याचसाठी त्या तिचे आता खूप जास्त प्रयत्न सुरू आहेत. आणि त्याच वेळेला ती ओवीला सांगत असते की आजपासून मी तुझ्यासोबत खेळणार, कारण मी तुझी आजी आहे. जानकी म्हणत असते की तुम्ही उगाचच तिच्या मनात काही बाही भरवू नका, मी तुम्हाला पहिलंच सांगते. परंतु आता जानकीला पार्वती म्हणत असते की मी तिला जे खरं आहे ना तेच सांगते, तूच उगाच काही पण सांगून तिचं मन विचलित करू नको, कारण मीच तिची आजी आहे आणि आता तुला माझ्यासोबतच ओवी खेळायचं आहे, असं बोलून आता ती पार्वती जी असते ती ओवीवर जबरदस्ती करत असते आणि या सगळ्याचा ओवीला खूप मोठा धक्का बसतो. ओवी म्हणत असते की प्लीज मला सोडा, मला नाही बोलायचे तुमच्याशी, मी माझ्या सुमित्रा आजीसोबतच खेळणार आहे, असं देखील ती म्हणत असते. तर इकडे सुमित्रा बिचारी रडत बसलेली असते. तर ओवी सांगत असते की आजी तू तरी सांग ना गं ह्यांना, या कोण आहेत, मला ह्यांच्यासोबत नाही खेळायचं, मला तुझ्यासोबत खेळायचं आहे, असं बोलून आता ओवी खूप जास्त रडत असते. पण तरीसुद्धा आता या सगळ्याचा सुमित्रावर काहीच फरक पडत नाही. सुमित्रा डायनिंग टेबलवर शांतपणेच बसलेली असते. तेवढ्यातच ओवी आता त्या पार्वतीचा हात सोडून सुमित्राकडे जाते आणि सुमित्राला म्हणत असते की काय गं अशी करतेस तू आजी, यांना सांग ना तूच माझी आजी आहेस म्हणून आणि मला तुझ्यासोबतच खेळायचं आहे. त्यावर सुमित्रा आता सांगू लागते ओवीला की त्या म्हणतायत ना ते खरं आहे, मी तुझी सावत्र आजी आहे आणि ती तुझी सख्खी आजी आहे. हे सगळं आता इकडे सुमित्राच्या तोंडातनं ऐकूनसुद्धा जानकीला प्रचंड संताप होतो. जानकी आता बोलत असते की आई तुम्ही हे काय बोलताय. त्यावर जानकीला सुमित्रा म्हणत असते की तू मला आई बोलू नको, मी तुझी सासू आहे आणि ते सुद्धा सावत्र.
तू मला इथून पुढे सावत्र सासूबाई बोललीस ना तरीही मला चालेल, पण आई बोलू नकोस, कारण तू माझी मुलगी नाही आहेस. असं देखील आता ज्या सुमित्रा आई असतात ते आता जानकीला बोलू लागतात आणि त्यामुळे जानकीला धक्काच बसतो. तर इकडे मात्र आता पार्वती जी असते ती सुमित्राच्या समोरच जानकीला म्हणत असते की ती तुला म्हणते ना तिला आई नाही म्हणायचं, तर तू शांत राहा ना, तू तिला आई का म्हणतेस? तुला आई म्हणायचं आहे ना तू मला म्हण, कारण आता मी तुझी सासू आहे, असं देखील आता ती बोलत असते. आणि ज्या वेळेला आता हे सगळं काही ती बोलते त्यावेळेला प्रचंड जानकीला राग येतो आणि जानकी म्हणत असते की हे माझं घर म्हणजे गोकुळ आहे आणि या गोकुळाला तुम्ही सगळीजणं नावं ठेवताय, काय चाललंय या घरात नेमकं? असं बोलून जानकी सुमित्राला या सगळ्यातून बाहेर काढू पाहत असते. पण सुमित्रा म्हणत असते की मला याबद्दल काहीच तू बोलू नकोस. त्यावर पार्वती म्हणत असते की ती तुला सांगते ना तिला आई म्हणायचं नाही, मग चल आज जेवणाचा ना मेनू मस्त काहीतरी कर, मस्त ना काहीतरी झणझणीत खावंसं वाटते, असं पार्वती म्हणते. त्यावर जानकी पार्वतीला सांगू लागते की याचं सगळं काही ना मी आईंना विचारूनच करते, कारण आईंना विचारल्याशिवाय मी कशालाही हात लावत नाही, असं देखील आता जानकी पार्वतीला स्पष्टपणे सांगू लागते. त्याच वेळेला आता पार्वती म्हणत असते की त्याबद्दल तिला काहीच विचारायचं नाही, जे काही तुला विचारायचं आहे ना ते आता मला विचारायचं आणि मला मला सांगूनच या घरात जेवण बनवायचं. मी तुला सांगते छानपैकी ज्वारीच्या भाकऱ्या कर आणि त्याचसोबत झणझणीत असं तिखट काहीतरी कर आणि जेवण झालं ना की जेवणासोबत आहे ना गोड काहीतरी व्हायलाच हवं, असं देखील आता ती म्हणू लागते. जेव्हा हे सगळं काही ती म्हणत असते तेव्हा लगेचच जानकीला राग येतो आणि जानकी म्हणत असते की या घरात फक्त माझ्या सुमित्रा आईचाच हक्क चालेल, तुमचा चालणार नाही, असं बोलून ती आता त्या पार्वतीला शांत करत असते. पण ती पार्वती काही केल्या ऐकायला तयार नसते, तिची आपली बडबड सुरूच असते, कारण तिला काही झालं तरीसुद्धा जानकी आणि सुमित्रामध्ये भांडणं लावायची असतात, त्यांच्यामध्ये गैरसमज निर्माण करायचा असतो ऐश्वर्याने सांगितल्याप्रमाणे, आणि त्याप्रमाणेच ती सगळं काही काम आता करत असते. तर त्यानंतर आता जानकीला पार्वती म्हणत असते की तुला सांगितलेलं कळत नाही का, आजपासून मी सांगेन ना ते जेवण या घरात बनवायचं, कारण या घरावर माझा अधिकार आहे, माझा हक्क आहे, त्यामुळे मी सांगेन ना तीच पूर्व दिशा आहे, असं देखील आता सांगितलं जातं. तर तिकडनं आता पार्वती निघून गेल्यानंतर सुमित्राशी आता जानकी बोलत असते. पण जानकी जेव्हा सुमित्राशी बोलू लागते तेव्हा सुमित्रा जानकीला स्पष्ट सांगत असते की तू मला याबद्दल काहीसुद्धा विचारू नकोस आणि या प्रश्नाचं उत्तर मी देणार नाही. मला आता कोणाशीच या विषयावर बोलायचं नाही आहे, कारण मला ना या सगळ्याचा प्रचंड राग आलेला आहे. आता हे थांबायला हवं, मला या घरात नाही राहायचं आहे, कारण का आता या घरात जर आपल्याला काहीच किंमत मिळत नसेल तर त्या घरात राहून काडी मात्रही उपयोग नाही आहे, असं देखील आता ती सुमित्रा बोलू लागते. ज्या वेळेला आता सुमित्रा हे सगळं काही बोलते तेव्हा खरं तर जानकीला सुमित्राला समजवायचं असतं, म्हणूनच ती सुमित्राला दार उघडायला सांगत असते. पण सुमित्रा म्हणत असते की नाही, आता मी कोणाचंही ऐकणार नाही, मी हे घर सोडून चाललेली आहे. तर तेवढ्यातच तिकडे आता ऐश्वर्या, सारंग सगळेजण आलेले असतात आणि त्याच वेळेला आता आजी म्हणत असतात की आता तुम्ही सगळेजण तिला थांबवताय, त्याचा काय उपयोग आहे, त्याचा काडी मात्रही उपयोग होणार नाही, मी तुम्हाला सांगते, कारण बिचारीला इतका त्रास होतोय ना, मग ती आता घर सोडून जाणारच. तर ऐश्वर्या म्हणत असते की अशा कशा त्या घर सोडून जातील, मी त्यांना हे घर सोडून जाऊ देणार नाही, असं देखील आता ऐश्वर्या आजींना बोलून त्यामध्ये संधी साधू पाहत असते. आणि त्याच वेळेला आता ऐश्वर्याला आजी म्हणतात की बघ बाबा आता तूच काय ते, जर कोणाचंच ते ऐकत नसेल तर तुझं तरी ऐकते का ती बघ. असं बोलल्यानंतर ऐश्वर्या आता पुढे जाते आणि दार वाजवत असते. ऐश्वर्या म्हणत असते की आई काय झालं आहे, तुमच्या मनाची स्थिती मी समजू शकते, दार उघडा ना, मला तुमच्याशी जरा दोन मिनटं बोलायचं आहे, प्लीज ना आई दार उघडा ना, अशा काय करताय तुम्ही, माझ्याशी सुद्धा बोलणार नाहीत का, असं आता इकडनं ऐश्वर्या ही आतमध्ये असलेल्या सुमित्राला बोलत असते. त्याच वेळेला तिथे जानकी, ऋषिकेश सगळेच जण उभे असतात. तर ऐश्वर्याचं म्हणणं इकडे सुमित्राला ऐकू येत असतं, म्हणूनच आता सुमित्रा जी आहे ती ऐश्वर्याशी बोलण्याकरता दार उघडते. त्याच वेळेला आता जानकीला धक्का बसतो, कारण जानकी इतका वेळ सांगत होती की दार उघडा, तेव्हा दार उघडलं नव्हतं आणि आता अचानक दार उघडलं गेल्यामुळे इकडे मात्र मोठा धक्का जानकीला बसलेला असतो. तर आता जानकी सुमित्रासोबत बोलायला पुढे जात असते, पण त्याच वेळेला आता सुमित्रा ऐश्वर्याचा हात धरते आणि जानकीला म्हणत असते की तू माझ्याशी बोलूसुद्धा नकोस ऐश्वर्या, या घरात तूच मला समजून घेतलेला आहेस, तूच माझ्या जास्त जवळची आहेस, चल तू तुझ्याशीच मला बोलायचं आहे. आणि असं बोलून ऐश्वर्याला रूममध्ये घेतात आणि दार लावून घेतात. त्याच वेळेला आता ऐश्वर्याला त्या म्हणत असतात की काय करू मी, मला कळतच नाही आहे, या घरात आता मी राहणार नाही, मी जेव्हा सगळ्यांपासून लांब निघून जाईन ना तेव्हाच घरात सगळ्यांना माझी किंमत कळेल, असं देखील आता ऐश्वर्याला इथे सुमित्रा बोलू लागतात.
ऐश्वर्या बोलत असते की तुम्ही हे सगळं काय करताय आई, प्लीज हे सगळं थांबवा. मान्य आहे हे सगळं काही त्या पार्वतीचं आहे, म्हणजेच पार्वतीच्या आईवडिलांनी हे सगळा काही डोलारा उभा केला असला तरीसुद्धा हा डोलारा सांभाळायची जबाबदारी तुम्ही घेतलेली आहे. आजपर्यंत या घरासाठी, या कुटुंबासाठी, सगळं एकत्र राहण्यासाठी तुम्ही किती प्रयत्न केले आहेत ना, हे मला आजीने सांगितलेले आहेत. बाकी कोणाला काळजी नसली तरी मला या घराची खूप जास्त काळजी आहे आणि तुमचीसुद्धा. तुम्ही तुमचा अधिकार हक्क सोडून या घरातून का जाताय? तुम्ही कुठेही जाऊ नका, तुम्ही या घरात थांबा. या घराला तुमची गरज आहे. घराला गरज असली नसली तरी मला तर तुमची सगळ्यात जास्त गरज आहे आई, असं बोलून आता ऐश्वर्या ही सुमित्राला समजवत असते. तर आता ऐश्वर्याच्या बोलण्यावरनं सुमित्राला सुद्धा समजतं की आपण हे घर सोडून आता जायला नको आणि म्हणूनच आता ऐश्वर्या आणि सुमित्रा बाहेर येतात. त्याच वेळेला आता जानकी पुन्हा एकदा बोलू पाहत असते, पण जानकीला आता काहीच बोलू देत नसते ऐश्वर्या आणि त्यामुळे आता इथे मात्र सुमित्राला सुद्धा आता जानकीशी बोलायचंच असतं. त्यामुळे आता खूप मोठा धक्का जो काही आहे तो आता जानकीसाठी असतो. जानकी आता विचार करत असते की हे सगळं काही काय होऊन बसलेलं आहे. ती ऐश्वर्याला सुद्धा म्हणत असते की मला आईशी बोलू दे, परंतु आता काहीसुद्धा जानकीला ऐश्वर्या बोलू देत नाही आणि ती सुमित्राला घेऊन तिकडनं निघून जाते आणि जाताना इकडे मात्र पार्वतीकडे पाहून हसत असते, कारण तिचा प्लॅन जो आहे तो आता वर्क होत असतो आणि ती आता सुमित्राच्या मनात हळूहळू का होईना घर करत असते. त्याचमुळे सुमित्राला आता ऐश्वर्या म्हणत असते की या घरात बाकी कोणाला नाही पण मला तुमची जास्त काळजी आहे, तुम्ही काळजी करू नका, मी कायमच तुमच्या सोबत आहे, तुमच्यासाठी लढीन, असं देखील आता ऐश्वर्या जी आहे ती सुमित्राला सांगू लागते. आणि त्याच वेळेला आता या सगळ्याचा खूप जास्त त्रास जानकीला होत असतो. जानकी आता रूममध्ये जाऊन बसलेली असताना तिथे आता आलेला असतो तो म्हणजे ऋषी आणि ऋषी आता समजवत असतो आणि ऋषी म्हणत असतो की जानकी काय झालं आहे. त्यावर जानकी सकाळपासून घडलेल्या सगळ्या घटना सांगू लागते आणि ती म्हणत असते की आता मला असं वाटतंय ना की पुन्हा ते दिवस आलेले आहेत. ऋषिकेश म्हणतो कोणते दिवस, काय झालं आहे? त्यावर जानकी म्हणत असते की पहिल्यांदासुद्धा आईने माझ्या बाबतीत असाच गैरसमज करून घेतला होता आणि त्यामुळे मला हे घर सोडून जावं लागलं होतं आणि तेच पुनरावृत्ती आता मला पुन्हा होताना दिसत आहे, असं देखील आता जानकी म्हणू लागते. जेव्हा जानकी हे सगळं काही म्हणत असते तेव्हा मात्र आता ऋषिकेश जो आहे तो जानकीला म्हणत असतो की असं काही होणार नाही, तू काळजी करू नकोस, आपण काहीतरी करू, पण आता ही जी बाई आली आहे घरात तिला उगाच आपण या घरात आणलेलं आहे असं देखील जानकी ऋषिकेशला म्हणत असते. ऋषिकेश म्हणत असतो की आता नानांना सुद्धा वाटतंय की ती पार्वती आई आहे तर आपण तिला कसं जाऊ द्यायचं. तर इकडे आता जानकी म्हणत असते की नानांना आणि तुम्हाला जरी पार्वती आई वाटत असली तरीसुद्धा ती पार्वती आई नाही आहे यावर माझी कुठेतरी शंका आहे. मला माहिती आहे तुमच्या मनात सुद्धा याबाबत शंका आहे, म्हणूनच तर तुम्ही त्या बाईच्या बाबतीत अजूनही कन्फर्म झालेला नाही आहात हे मला माहिती आहे असं देखील जानकी आता ऋषिकेशला म्हणत असते. ऋषिकेश तिला समजवत असतो. तर जानकी म्हणत असते की सुमित्रा आईची जागा दुसरं कोणीही घेऊ शकत नाही, तुम्हाला का समजत नाही आहे ऋषिकेश? ऋषिकेश आता जानकीला समजवू लागतो आणि तिला म्हणत असतो की सुमित्रा आईची जागा कोणीही घेऊ शकत नाही, मला माहिती आहे, तू काळजी करू नकोस. सुमित्रा आईचा जो काही गैरसमज झालाय ना तो मी दूर करतो, मी सुमित्रा आईशी बोलतो, कारण सुमित्रा आई इतकी जवळची व्यक्ती आपल्यासाठी दुसरी कोणीही नाही. जरी आई तुझ्याशी बोलत नसली तरी आई माझ्याशी नक्कीच बोलेल, मी तिला नीट समजावतो, तू काळजी करू नकोस. तर पुढील भागात आपल्याला पाहायला मिळतं आता ऐश्वर्या म्हणत असते की आता मी जानकीला सुमित्रापासून तर लांब केलेलंच आहे, पण आता हळूहळू मला जानकीला ऋषिकेशपासून सुद्धा लांब करायचं आहे आणि आता तेव्हा तर खरी मजा येणार आहे असं जान आता ऐश्वर्या ही जानकीबद्दल बोलत असताना सारंगला सगळं काही सांगत असते आणि त्यानंतर आता सारंगला सुद्धा हे ऐकून जबरदस्त धक्का बसतो. तर त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं जानकी जी आहे ती ऋषिकेशला सांगत असते की काही झालं तरी या बाईला आता घरातून बाहेर काढून टाकायला हवं. पण ऋषिकेश म्हणत असतो की काय चालवलं आहे तू जानकी, सारखं सारखं ती बाई ती बाई ती बाई म्हणजे पार्वती आई आहे आणि ती पार्वती आई नसल्याचा तुझ्याकडे काही पुरावा आहे का? कारण सगळेच पुरावे त्यांच्या बाजूने आहेत, त्यामुळे त्यांना या घरात ठेवावंच लागेल. तर जानकी म्हणत असते मग सुमित्रा आईंचं काय, तुम्ही तो तरी विचार करा. तर आता ऋषिकेश म्हणत असतो तू सुमित्रा आईचा विचार करते पण पार्वती आईचा विचार करत नाहीये. पार्वती आईने आतापर्यंत खूप काही गोष्टी सहन केलेल्या आहेत, मग पार्वती आईला सुद्धा या घरात राहून तिचा अधिकार मिळायला नको का, असं देखील आता ऋषिकेश जानकीला बोलू लागतो. आता जानकी आणि ऋषिकेशमध्ये सुद्धा गैरसमज निर्माण होत असतात, त्यामुळे आता त्या दोघांमध्येही भांडणं होण्याची शक्यता असते. त्यामुळे आता जानकी या सगळ्यातून कसा मार्ग काढणार आहे आणि आपलं गोकुळ पुन्हा एकदा व्यवस्थित कसं बसवणार आहे हे पुढील भागांमध्येच आपल्याला पाहायला मिळेल. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.